कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गालगत असणारा रोहा कोलाड मुख्य मार्गावरती 20 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास संभे गावानजीक इर्टिका गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इर्टिका गाडीने दुचाकीला संभे गावानजीक समोरासमोर धडक दिली व या अपघातात दुचाकी स्वार अब्दुल रहीम खान वय वर्ष 25 याला गंभीर दुखापत झाली आहे. ही माहिती सागर दहिंबेकर यांच्या टीमला समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला पुढील उपचारासाठी भट नर्सिंग होम रोहा येथे दाखल करण्यात आले. तर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची पाहणी केली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिर्के अधिक तपास करीत आहेत.